उटण्याचा सुगंध, रांगोळीचा थाट, दिव्यांची आरास, फराळाचे ताट, फटाक्यांची आतिषबाजी, आनंदाची लाट, नूतन वर्षाची चाहूल, दिवाळी पहाट. शुभ दीपावली. दिवाळी अशी खास, तिच्यात लक्ष्मीचा निवास, फराळाचा सुगंधी वारा, दिव्यांची आरास, मनाचा वाढवी उल्हास, अशा दिवाळीच्या शुभेच्छा तुमच्यासाठी खास. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. सर्वप्रथम आपणा सर्वांना दिवाळीच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. चला तर मग आजच्या ह्या दिवाळीमध्ये या दिवाळीमध्ये आपल्याला एन्जॉय तर करायचंच आहे, पण त्याचबरोबर आपणा सर्वांना एकत्रित नवनीत दीपावली गृहपाठ सोडवायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवनीत दीपावली गृहपाठ इयत्ता तिसरी विषय इंग्रजी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजीचा गृहपाठ सोडवून घेणार आहोत. या आधीचे मराठी, गणित, परिसर अभ्यास याचे व्यवसाय आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेतलेले आहेत. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. प्लेलिस्टमध्ये त्याची प्लेलिस्टसुद्धा बनवलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला करूया सुरुवात. विषय इंग्रजी, माय इंग्लिश. बघा प्रश्न आहे पहिला, find the three let find the three names from the following chart. इथे बघा आपल्याला इथे काही नावं दिलेली आहेत, त्या नावांपैकी खाली जे प्रश्न विचारले त्याच्यामध्ये तीन नावं लिहायची आहेत. आधी आपण वाचून घेऊया. Red, brinjal, pencil, head, grapes, apple, hand, onion, pen, pumpkin, book, mango, green, white, nose. आता क्वेश्चन, पार्ट ऑफ बॉडी. आता आपल्याला इथे अवयव लिहायचे आहेत, शरीराचे अवयव लिहायचे आहेत. मग याच्यामध्ये बघा H A N D hand, त्याच्यानंतर बघा H E A D head, H E A D head आणि N O S E nose. हे तीन शरीराचे अवयव या चार्टमध्ये आलेले आहेत. आता कलर, रंगांची नावे. मग बघा इथे रेड एक आलेला आहे, मग इथे लिहून घेऊया आर ई डी रेड. इथे बघा ग्रीन हा रंग आलाय, म्हणून मग इथे लिहून घ्यायचं G R double E N green. त्याच्यानंतर व्हाईट हा रंग आलाय, W H I T E white. पुढचा प्रश्न बघा, फ्रुट्स, फळं, A double P L E apple, apple म्हणजे सफरचंद. त्याच्यानंतर इथे बघा mango, M A N G O mango, आणि इथे आलेला आहे ग्रेप्स म्हणजे द्राक्ष, G R A P E S grapes म्हणजे द्राक्ष. पुढचा प्रश्न बघा, व्हेजिटेबल, व्हेजिटेबल म्हणजे भाज्या. मग बघा इथे ब्रिंजल, ब्रिंजल म्हणजे वांग, B R I N J A L brinjal. त्याच्यानंतर onion, O N I O N onion म्हणजे कांदा. आणि त्याच्यानंतर पंपकिन, पंपकिन म्हणजे भोपळा, P U M P K I N pumpkin. पुढचा प्रश्न बघा, Things we use in school. आपण शाळेमध्ये शालेय वस्तूंची नावं लिहायची आहेत. शाळेमध्ये आपण ज्या वस्तू वापरतो त्यांची नावं इथे चार्टमध्ये कोणकोणती आलेत? तर बघा इथे B double O K book, मग इथे लिहून घेऊया B double O K book. त्याच्यानंतर पी ई एन पेन आणि तिसरं आहे P E N C I L pencil. बघा इथे पेन्सिल. या पद्धतीने आपण या चार्टमध्ये चार्टवर आधारित जेवढे प्रश्न विचारले होते त्यांची सगळ्यांची उत्तरं आपण लिहिलेली आहेत. पुढचा प्रश्न बघूया. How many five letter words do you see in the above chart? Write them. आता बघा ह्या चार्टमध्ये आपल्याला जे पाच अक्षरी शब्द आहेत त्यांची स्पेलिंग्स किंवा त्यांची नावं इथे आपल्याला काय करायचे आहेत, लिहायचे आहेत. मग बघा पहिला शब्द आहे apple, A double P L E apple, A double P L E apple. बघा एक दोन तीन चार पाच, आपल्याला पाच अक्षरे सांगितले, फाईव्ह लेटर वर्ड्स. आणि दुसरा शब्द आहे onion, O N I O N onion. त्याच्यानंतर M A N G O mango. त्याच्यानंतर green, G R double E N green. आणि नंतर आहे white, W H I T E white. या पद्धतीने आपला हाही प्रश्न पूर्ण झालाय. पुढचा प्रश्न बघा, सांगा पाहू आपण कोणत्या ग्रहावर राहतो? मग आपल्या इथे उत्तर आहे आपण पृथ्वी या ग्रहावर राहतो. पुढचा प्रश्न, Join the same letters with a line. या पद्धतीने इथे कसं यल होता तर यल कुठे कुठे आहे तिला कसं जॉईन केलंय तसं आपल्याला इथे बाकीचे वर्ड्स जॉईन करून घ्यायचे आहेत. जसं की बघा पी, मग इथे बघा इथे पी, अजून इथे पी कुठे आहे इथे, अजून इथे पी इथे, अजून इथे पी इथे एक आहे आणि इथे पी इथे. या पद्धतीने आपल्याला हे अक्षरं जोडायचे आहेत. बघा या पद्धतीने आपण हे सगळे जॉईन करून घेतलेले आहेत. आपण सुद्धा सगळ्यांनी याच पद्धतीने जॉईन करायचं आहे. पुढचा प्रश्न, Join the same letter with a line. आता इथे पण बघा जे सेम लेटर आहे ते आपल्याला काय करायचे आहेत, लाईननी जोडायचे आहेत. मग बघा इथे टी आहे, इथे पण टी आहे, मग हा टीला इथे हा टी, पी, मग बघा इथे पी आहे, इथे पण पी आहे, क्यू, क्यू बघा इथे या पद्धतीनं, बी या पद्धतीनं, एफ बघा इथे हा एफ या पद्धतीनं, एल इथून हा असा एल या पद्धतीनं आपल्याला हे जॉईन करायचे आहेत. पुढचा प्रश्न बघा, इंग्रजीत किती मुळाक्षरे आहेत? तर आपल्याला माहिती आहे इंग्रजीमध्ये एकूण सव्वीस मुळाक्षर आहेत, त्याच्यामधले पाच स्वर आहेत, आणि पाच स्वर आहेत आणि एकवीस आहेत ते व्यंजन आहेत. मग ए ई I O U हे पाच स्वर आहेत, पण एकूण मुळाक्षरं विचारलेत म्हणून मग इथं उत्तर आहे आपलं सव्वीस. पुढचा प्रश्न, Look at the calendar and write the following. The first day of the year, वर्षाचा पहिला दिवस कोणता? मग बघा इथे पहिला दिवस कोणता असतो? एक जानेवारी. फक्त इथे सन बदलत जाणार. दोन हजार अठरा दिले इथे, आता आपलं चालू आहे दोन हजार पंचवीस. मग बघा the last day of the year, वर्षाचा शेवटचा दिवस कोणता होता असतो? तर बारा डिसेंबर. मग सॉरी, वर्षाचा शेवटचा महिना असतो बारा आणि डिसेंबर महिना किती तारखेचा असतो? एकतीस तारखेचा. आपण सगळेजण एकतीस डिसेंबर सेलिब्रेट करतो. मग एकतीस डिसेंबर. आता इथे आपण दोन हजार पंचवीस लिहूया, कारण आता दोन हजार पंचवीस सन चालू आहे. Your birth date, आता इथे प्रत्येकाची बर्थडे बर्थ डेट वेगवेगळी येईल. इथे आपण आपली बर्थ डेट लिहायची. आता ही इथे मी माझी बर्थ डेट लिहिते, तर माझी बर्थ डेट आहे नऊ नोव्हेंबर. इथे मी माझ्या मुलीची बर्थ डेट टाकलेली आहे नऊ अकरा दोन हजार बारा, नऊ नोव्हेंबर दोन हजार बारा. इंडिपेंडन्स डे, बघा इथे जन्मतारीखमध्ये आपण नऊ अकरा म्हणजे या वर्षी तुमचा बर्थडे कधी आहे असं लिहिलं. इथे नऊ अकरा दोन हजार पंचवीस लिहिलं तरीही चालेल. आता बघा, कारण आपल्याला या वर्षीचं लिहायचं आहे. इंडिपेंडन्स डे, इंडिपेंडन्स कधी असतो? तर पंधरा ऑगस्ट, पंधरा आठ दोन हजार पंचवीस या वर्षीचं. क्रिसमस डे आपल्याला माहिती आहे पंचवीस डिसेंबरला ख्रिसमस डे असतो. मग ट्वेंटी फाय डिसेंबर ट्वेल्थ महिना असतो आणि ते ह्या वर्षीचं तारीख दोन हजार पंचवीस. पुढचा प्रश्न, तर डेट टुडे. आता तुम्ही ज्यावेळेस हा व्यवसाय सोडवायला घ्याल, या ग्रह हा गृहपाठ सोडवायला घ्याल त्या दिवशीची तारीख लिहायची आहे. आता आज तारीख आहे चौ तेरा तारीख आहे. मग इथे मी इथे मी लिहिते तेरा. आता महिना चालू आहे ऑक्टोबर आणि दोन हजार पंचवीस, तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र डे, आता आपल्याला माहिती आहे महाराष्ट्र दिन कधी असतो? एक मे. मग मे महिना पाचवा, मग एक मे दोन हजार पंचवीस. पुढचं बघा चिल्ड्रन्स डे, बालदिन कधी असतो? चौदा नोव्हेंबर. मग नोव्हेंबर महिना कितवा? चौदा अकरा दोन हजार पंचवीस, चौदा नोव्हेंबर या वर्षीचं लिहायचं आहे म्हणून मग दोन हजार पंचवीस. First day of a school, बघा ह्या वर्षी शाळा दरवेळेस पंधरा जूनला शाळा असते, पण यावेळेस पंधरा जूनला रविवार होता, त्याच्यामुळे यावेळेस शाळा कधी सुरू झाल्या? सोळा जूनला. मग जून महिना सहावा असतो, मग सोळा सहा दोन हजार पंचवीस. इंटरनॅशनल वुमन्स डे आठ मार्च, मग मार्च महिना कधी असतो?
तिसरा महिना, मग आठ मार्च दोन हजार पंचवीस. या पद्धतीने आपल्याला हे पूर्ण करायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, Write the number in word. आता इथे ट्वेल्व आहे. ट्वेल्वची spelling T W E L V E twelve, twenty five T W E N T Y twenty आणि ही फाईव्हची spelling F I V E five. याच पद्धतीने बघा thirty one T H I R T Y thirty O N E one, forty nine F O R T Y forty N I N E nine, sixty five S I X T Y sixty आणि हे F I V E five, sixty six. इथे बघा seventy S E V E N T Y seventy two T W O two, eighty E I G H T Y eighty. आता बघा मुलांची प्रॅक्टिस व्हावी यासाठी हे प्रश्न आहेत, तर मुलांनी काय करायचे, म्हणत म्हणत स्पेल्स लिहायच्या आहेत. Eighty seven, ninety one N I N E T Y ninety O N E one. पुढचा बघा ninety nine N I N E T Y ninety आणि हे nine N I N E nine ninety nine. हंड्रेडची spelling H U N D R E D hundred. या पद्धतीने आपल्याला हे नंबर स्पेल्स लिहायच्या आहेत. पुढे प्रश्न बघा, सांगा पाहू सर्वात वेगवान प्राणी कोणता. आता बघा इथे सर्वात वेगवान प्राणी विचारले, तर इथे फक्त जस्ट माहिती असावी म्हणून मी सांगते. पृथ्वीवरील सर्वात वेगवान प्राणी आहे पेरेग्रीन. बघा पृथ्वीवरील आहे हा पेरेग्रीन फाल्कन, हा पृथ्वीवरील सर्वात वेगवान प्राणी आहे. आणि जमिनीवरील सर्वात वेगवान प्राणी आहे चित्ता. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा, Name the pictures, underline the first letter. आता बघा चित्रांचं नाव लिहायचंय आणि पहिल्या लेटरला अधोरेखित करायचंय. हे ॲपल आहे, मग ॲपलची spelling A double P L E apple, first letter आहे ए. आता बघा इथे मुंगी आहे, मुंगीला आपण काय म्हणतो, ए एन टी आंट, पहिलं लेटर आहे ए. ॲक्स आहे, कुऱ्हाड आहे, ए एक्स ई ॲक्स, इथे ए येणार आहे. पुढचं बघा, बघा हे आहे engine, E N G I N E engine, पहिलं लेटर ई. एलिफंट आहे, E L E P H A N T elephant, पहिलं लेटर ई. एग आहे, ई डबल जी एग, पहिलं लेटर ई. पुढचं बघा, आता हे इंडिया आहे, I N D I A, पहिलं लेटर I. Ink आहे, I N K Inc, पहिलं लेटर आहे म्हणजे शाई आहे. आणि हे इन्सेक्ट आहेत, I N C I N S E C T insect म्हणजे कीटक. पुढचा प्रश्न बघा, पुढचं चित्र आहे orange. O R A N G E orange. पहिलं लेटर आहे O. O I L oil म्हणजे तेलाची बाटली आहे, म्हणून मी तो ओला अधोरेखित. आऊल, आऊल म्हणजे घुबड, पहिलं लेटर आहे ओ. आता युनिफॉर्म, मग बघा U N I F O R M uniform, पहिलं letter U. Umpire, U M P I R E, अंपायरचा पहिला first letter U. Umbrella, U M B R E double L A umbrella, first letter U. या पद्धतीने आपण चित्रांची नावं आणि त्याचं फर्स्ट लेटर अंडरलाईन केलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, सांगा पाहू भारताची गान सम्राज्ञी कोण? मग आपल्याला माहिती आहे भारताची गान सम्राज्ञी आहे लता मंगेशकर या होत्या. Complete the word puzzle. आता बघा इथे गोट आहे, मग इथे G O A T goat, G I R L girl. बघा एकच लेटर लिहिलं तरी दोन्ही अर्थपूर्ण शब्द तयार झाले. इथे पण त्याच पद्धतीने इथे डॉग आहे, मग इथे बघा D O G dog, D I S H dish. पुढचं बघा R O S E rose, rose म्हणजे गुलाब आणि B O A T boat, boat म्हणजे जहाज. पुढचा पुढचं पण बघा पझल तसंच आहे. बघा M A T mat, P O T pot, P A N pan, N E T net, T A T A P tap आणि डी ए पी. बघा इथे जसं ॲरो दाखवलं तशा स्पेल्स तयार होतात. M A T mat, T O P top, P A N pan, N E T net, T A P tap, tap म्हणजे नळ. आणि बघा हा बाण वर गेलाय, मग P A D pad, D O G dog आणि G U N gun, N O T not. या पद्धतीने हे पझल सोडवायचं आहे. पुढचं बघा L A M P lamp, P A G P A G E page, page म्हणजे कागद, E A E A S Y easy, easy म्हणजे सोपे, वाय ए डब्ल्यू एन याऊन म्हणजे जांभई देणे, N E S T nest, T E N ten. आणि बघा आता इथे या पद्धतीनं बघा हे टेंटचं चित्र आहे म्हणून मी इथे T E N T tent आणि T I N G ting, G O G O L D gold, D O double L doll. बघा या पद्धतीने हे पझल सोडून घेतलं. यापेक्षा वेगळं काही उत्तर असेल तुमचं तर कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा. आता बघा इथे इथे याची spelling T A B L E table. अजून आता इथे बघा T H I N K think. Think म्हणजे विचार करतोय हा, आणि ते T I G E R tiger. या पद्धतीनं सोडवून घ्यायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, टेलिफोनला मराठीमध्ये काय म्हणतात? मग आपल्याला माहिती आहे टेलिफोनला टेलिफोनला आपण मराठीमध्ये दूरध्वनी असे म्हणतो. पुढचा प्रश्न, write the opposite words. Big, small. मोठा लहान. हत्ती बिग आहे, उंदीर स्मॉल आहे. टॉल, शॉर्ट. टॉल म्हणजे उंच, शॉर्ट म्हणजे बुटका. फॅट म्हणजे जाड आणि थिन म्हणजे बारीक. फास्ट म्हणजे चपळ आणि स्लो म्हणजे मंद किंवा हळूवार. Day, D A Y day आणि त्याच्या opposite N I G H T night म्हणजे रात्र. L O N G long म्हणजे लांब, लॉंग शॉर्ट लांब आखूड. आता पुढे बघा, Y O U N G young opposite आहे O L D old. H O T hot आणि ते काय C O L D cold. W H I T E white, white म्हणजे पांढरा आणि त्याच्या opposite B L A C K black, black म्हणजे काळा. पुढे प्रश्न बघा, I N in त्याच्या अपोजिट आहे आउट. इन म्हणजे आत, आउट म्हणजे बाहेर. डर्टी म्हणजे घाणेरडा आणि त्याच्या विरुद्ध आहे clean, C L E A N clean, clean म्हणजे स्वच्छ. मोर म्हणजे जास्त आणि त्याच्या opposite L E double S less म्हणजे कमी. या पद्धतीने आपण अपोजिट शब्द लिहून घेतलेले आहेत. हे मुलांनी पाठ करायचे आहेत. पुढचा प्रश्न आहे, सांगा पाहू तुमच्या जिल्ह्याचे नाव लिहा. आता माझ्या जिल्ह्याचं नाव आहे सातारा. तुम्ही इथे तुमच्या जिल्ह्याचं नाव लिहायचं आहे. त्याच पद्धतीनं तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हे व्हिडिओज बघत आहात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Look at the letter and colour them in your favourite colour. आता बघा, हे जे लेटर्स दिले ते तुम्ही काय करायचे आहेत, बघायचे आहेत आणि त्याला तुमच्या आवडीच्या रंगाने रंगवायचं आहे. या पद्धतीनं तुम्ही हा प्रश्न सोडवायचा आहे. सांगा पाहू, माणूस चंद्रावर कशातून गेला? आता बघा, माणूस चंद्रावर, इथे बघा मुलांना डीपमध्ये माहिती असावी याच्यासाठी मी थोडंसं इथे सांगत आहे. अपोलो अकरा चंद्र मॉड्यूल, चंद्र मॉड्यू मॉड्यूल या अंतर्यान, बघा अंतराळ यान म्हणजे माणूस चंद्रावर, खरं हे उत्तर आहे अंतर अंतराळ यान हे, पण हे त्याचं नाव आहे.
हे आहे ते त्याचं नाव आहे अंतराळयानाचं. हे आपलं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, Look at the picture, say the word and find the odd words that beginning with different letter. बघा इथे आंट आहे, ॲपल आहे आणि इथे एग आहे. मग बघा आता बघा आंटचं सुरुवातीचं अक्षर ए आहे, ॲपलचं पण सुरुवातीचं लेटर ए आहे. बघा A N T ant, A double P L E apple आणि हे ई डबल जी एग आहे. मग बघा ई न सुरुवात झाली म्हणून मग हे काय आहे? डिफरंट आहे. मग त्याला आपल्याला काय करायचं आहे, कारण सुरुवातीचं अक्षर वेगळं आहे म्हणून मग हे काय आहे? वेगळं आहे. पुढचा प्रश्न बघा, याला म्हणायचं top, T O P top, top म्हणजे भोवरा, D O G dog, T I G A R tiger. मग बघा इथे पण टी आहे आणि इथे पण टी आहे, मग डॉग हा वेगळा. पुढचा प्रश्न, M O N K E Y monkey, M A N man आणि हे donkey, D O N K E Y donkey. बघा यम एम डॉंकी हा ऑड मॅन आउट. पुढचा प्रश्न, ऑक्स आहे, ऑरेंज आहे आणि हा रॅट किंवा माऊस म्हणू शकतो आपण. मग बघा ओ ओ, मग रॅट किंवा माऊस हा वेगळा झाला. पुढचा प्रश्न बघा, elephant, E L E P H A elephant, A X E axe, E A R ear म्हणजे कान. मग इथे पण ई आहे, इथे पण ई आहे, ॲक्स हे ऑड मॅन आउट. पुढचं चित्र बघा, L I O N lion, L O T U S lotus आणि K I T E kite. मग एल एल के वेगळा म्हणून मग काईट हा शब्द वेगळा येतो. पुढचा प्रश्न बघा, R O S E rose, B A double L ball, B O double T L E bottle, B B R वेगळा म्हणून मग रोज हे ऑड मॅन आउट आहे. पुढची चित्र आहेत स्नेल म्हणजे गोगलगाय आहे, S N A I L snail, parrot आहे P A double R O T parrot, snake आहे S N A K E snake. मग इथे बघा इथे पण यस, इथे पण यस, मग पॅरोट हा ऑड मॅन आउट आहे. या पद्धतीने आपल्याला हा प्रश्न सोडवायचा आहे. पुढचा प्रश्न आहे सांगा पाहू, खरा तो एकची धर्म ही प्रार्थना कोणी लिहिली? मग आपल्याला माहिती आहे साने गुरुजींनी ही प्रार्थना लिहिलेली आहे. इथे आपलं नाव लिहायचं आहे. बघा, write down your name, ten then write a word beginning with each letter in your name. Sir आता इथे मी माझं नाव लिहिते द्राक्षिणी. बघा D R A K S H I N I आणि या प्रत्येक अक्षरापासून आपल्याला काय करायचं आहे, अक्षर लिहायचं आहे. बघा या पद्धतीने इथे मी असे माझ्या नावाचे जे पहिले लेटर आहेत ते लिहिलेत आणि त्याच्यापासून आता नावं लिहायची आहेत. मग बघा D O double L doll, R O S E rose, A E R O P L A N E aeroplane.
K I N G king, S U N sun, H A T hat, eyes, N O S E nose, I N D I A India. बघा, जेवढे नावामध्ये लेटर होते त्या प्रत्येक लेटरपासून आपल्याला आपल्या आवडीचे किंवा आपले कोणतेही शब्द तुम्ही लिहू शकता. पुढचा प्रश्न बघा, Write down all letter A to Z, find at least one word for this letter. Write down the words in alphabetical A to Z order. आता इथे ए बी सी डी लिहायचे आहेत आणि त्या प्रत्येक लेटरपासून आपल्याला काय करायचं, नवीन शब्द किंवा कोणताही शब्द तुम्ही लिहू शकता, फक्त त्या लेटर फर्स्ट लेटर ते पाहिजे. जसं की ए पासून आंट, बी पासून B A double L ball, C पासून सी ए टी कॅट, आता इथे डी, मग डी पासून D O double L doll, E पासून E A R ear, F, F पासून F I S H fish. बघा, या पद्धतीनं तुम्ही असे शब्द लिहायचे आहेत. पुढचा प्रश्न, मुंग्यांच्या घराला काय म्हणतात? वारूळ. पुढचा प्रश्न, खालील चित्र रंगवा. बघा, इथे सुंदर असं डॉलचं चित्र आहे, छान रंगांनी रंगवायचं आहे. पुढचा प्रश्न, झाशीच्या राणीचे नाव काय आहे? राणी लक्ष्मीबाई. इथे सुद्धा हे चित्र रंगवायचं आहे, होडीचं आहे, छान चित्र रंगवायचं आहे. रेडिओला मराठीमध्ये काय म्हणतात? तर रेडिओला मराठीमध्ये आकाशवाणी म्हणतात, आकाशवाणी. पुढचा प्रश्न बघा, इथे सुद्धा आपल्याला सुंदर घराचं चित्र दिलंय, छान रंगवायचं आहे. पुढचा प्रश्न, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? तर हॉकी. इथे सुद्धा हे चित्र मुलांनी सुंदर रंगामध्ये रंगवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, सध्या अस्तित्वात नसलेला सर्वात अवाढव्य प्राणी कोणता? तर आपल्याला माहिती आहे डायनोसॉर. गावाकडची विहीर दिलेले नमुना नमुना चित्र पहा आणि अपूर्ण चित्र पूर्ण करून रंगवा. याच पद्धतीने आपल्याला इथे खाली चित्र काढायचं आहे आणि ते रंगवायचं आहे. दत्त जयंती हा उत्सव कोणत्या मराठी महिन्यात येतो? तर मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला दत्त जयंती हा उत्सव येतो. पुढचा प्रश्न आहे, मोराचे चित्र काढा आणि रंगवा. बघा, या पद्धतीनं मोराचं चित्र काढायचं आहे आणि मोर सुंदर असा रंगवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.